नमस्कार, मुंबई कुणाची या कार्यक्रमात आपलं स्वागत. मी मुंबईच्या धोबी तलावमध्ये आहे. खूप इमारती आहेत तिथे आणि मराठी माणूस जो आहे गिरगावमधून बाहेर निघून चालला आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे. मुंबईमध्ये मराठी माणूस टिकणार की नाही टिकणार असेही प्रश्न आपण सातत्याने विचारत असतो, त्यावर डिबेट करत असतो. आता या धोबी तलावातल्या लोकांमध्ये एकूण राजकारणाविषयी असेल किंवा उद्धव ठाकरेंच्या कामाविषयी असेल, राज ठाकरेंच्या कामाविषयी असेल, काय मत आहे? सर्वसामान्यांचं मत जे मतदानातून प्रकट होत असतं ते मी तुम्हाला विधानसभेच्या आधी सांगतोय. संपूर्ण महाराष्ट्रात लाडका आमदार कोण होणार आणि मुंबई कुणाची हा कार्यक्रम जो आहे, महाराष्ट्र कोणाचा हा कार्यक्रम आहे, तुम्ही पाहत असता, त्याच्यावर प्रेम करत असतात आणि म्हणूनच मी पोहोचलोय धोबी तलावामध्ये. आता इथे खोबऱ्याचं दुकान आहे. खोबऱ्या विकणारा माणूस म्हणजे मराठी माणूसच जास्त असतो है ना? हां, म्हणजे एक काय नाव तुमचं?
सूर्यकांत गंगाराम बने.
बने साहेब, गाव कुठलं आहे?
रत्नागिरी.
तुमचं नाव काय?
माझं नाव विलास आमरे.
आंबरे. तुम्ही दोघंही कोकणातले आहात?
नाही, मी नाशिक साईडचं आहे.
नाशिकचे आहे, नाशिकचे आहेत आणि हे कोकणातले आहेत. हां, बने साहेब, मला सांगा की थोडं आता विधानसभेच्या निवडणूक आहेत, काय डोक्यात काय, कोण कुठला पक्ष चांगला वाटतो?
पक्ष म्हटलं तरी ते आता जो काम पडेल तो आपला पक्ष, बरोबर ना?
हां
जो काम पडेल तो, कोणी आश्वासन देतं, कोणी हे देतं, कोणी ते देतं, त्याच्यावर आमचा विश्वास नाही.
हां
त्यांचा आमचा विश्वास नाही. आता म्हणजे कोणी काम केलं असेल त्याला आम्ही आहे, पाठिंबा आमचा आहे.
कुणाला पाठिंबा आहे तुम्हाला?
आता पाठिंबा म्हटलं तरी सध्या आता शिवसेना आहे.
शिवसेना. कुठली शिवसेना? दोन शिवसेना आहेत बघा.
शिवसेना म्हणजे आता धनुष्यबाण.
धनुष्यबाण म्हणजे एकनाथ शिंदेची.
हां, एकनाथ शिंदेचं.
हां, एकनाथ शिंदेचं काम कसं सुरू आहे?
त्यामध्ये बरं आहे, 90 तरी बरं आहे.
बरं आहे. आता तुम्ही म्हटलात की योजनावर आमचा विश्वास नाही म्हणतात ना तुम्ही, ज्या योजना आहेत, आश्वासनं जी आहेत त्याच्यावर काय विश्वास नाही म्हणता तुम्ही?
म्हणजे हां, आश्वासन, हां, विश्वास आहे, पण ती पुरे होईल त्या टायमा विश्वास.
हां, मग आता एकनाथ शिंदेनी लाडकी बहीण योजना आणली ना, त्याच्यावर आहे विश्वास?
हां, पण आता ती आता ती सुरुवात केली, आता ती ती कुठपर्यंत पुरे होती पाहिलं पाहिजे ना.
हां हां
कुठपर्यंत पुरी होती ती पाहिली पाहिजे. तिथे इलेक्शनपर्यंत आहे, ते त्याच्या पुढे आहे, ते पाहिली पाहिजे आपण.
हां. आता आणखी एक प्रश्न आहे तुमच्या दोघांना विचारतो. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातला वाद सुरू आहे. राज ठाकरे यांच्या ताफ्यावर सुपारी फेकली, मग इकडे मनसे आणि इकडे शेण वगैरे फेकलं, हे जरा कसं वाटतं तुम्हाला?
ते योग्य नाही. आपसामध्ये ते लढतात, आपसामध्ये भांडण करतात, योग्य नाही. त्याच्यामुळे मराठी माणसाला त्रास भरपूर होतो. मराठी माणसाला त्रास भरपूर होतो, असं काय नाही. त्याच्यामुळे मराठी माणसं भरडली जातात.
नुकसान होतं मराठी माणसाचं.
मराठी माणसं नुकसान होतं आणि लोक ते बाहेरची माणसं त्याच्यावर दगड मारतात, इतर इतर प्रांतातली माणसं.
हां, पण राज ठाकरेंच्या ताफ्यावर सुपारी फेकणं बरोबर होतं का?
नाही नाही, कुणी कोणावर फेकू नये. जे तुमचं राजकारण असेल तुम्ही आपल्या घरात ठेवा, पण पब्लिकला तुम्ही त्रास देऊ नका, ही आमची इच्छा आहे.
काय मराठी माणसाचं नुकसान होतं हे?
हो, मराठी माणसाचं फार नुकसान होतं आहे याच्यामुळे. ह्या दोघांनी भावांनी एकत्र राहावं आणि एकत्रच राज्य करावं अशी आमच्या मराठी माणसाची प्रामाणिक इच्छा आहे.
आणि हेच होत नाही याबद्दल आम्हाला मराठी माणसांना फार दुःख होतं आहे.
पण काय एकत्र एकत्र येतील असं वाटतं तुम्हाला?
असं काही सांगता येत नाही, पण त्यांनी एकत्र यावी अशी मराठी माणसांची इच्छा आहे. तर एक गठ्ठा मतदान तयार होईल आणि महाराष्ट्रावर राज्य करतील ते, ह्याच्यासाठी त्यांनी एकत्र यावंच.
आता हे विरोधक म्हणतात की महाराष्ट्रातले उद्योग जे आहेत ते गुजरातला गेले, हा आरोप तुम्हाला योग्य वाटतो का?
एकदम साफ चुकीचं आहे. महाराष्ट्रात आत्तापर्यंत एवढी भरभराट झालेली आहे महाराष्ट्राची की पूर्वी लोकांना नोकऱ्या मिळत नव्हत्या, आता नोकऱ्या चालून येत आहेत. ह्या महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या इतक्या चालून येत आहेत की मुलं आता मिळत नाहीत नोकरीसाठी.
आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, ठीक आहे, कोण जिंकेल हो? लोकशाही म्हणजे आता महाविकास आघाडीला थोडी जास्त जागा मिळाल्या लोकसभेत, विधानसभेत काय होईल?
देवेंद्र फडणवीसांचं काम चांगलं आहे, शिंदे सरकारचं काम चाललं आहे, हेच सरकार परत येईल अशी आमची इच्छा आहे, यावी. आणि ह्या ज्या योजना त्यांनी अंमलात आणल्यात ह्या पुढील 5 वर्ष चालत राहावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
मनोज जरांगे पाटील म्हणतात की देवेंद्र फडणवीस ते सातत्याने आरोप करतात फडणवीसांवर, हे योग्य वाटतं का एखाद्या नेत्याला टार्गेट करणं?
अयोग्य आहे ते. देवेंद्र फडणवीस इतके चांगली माणसं आहेत, त्यांनी महाराष्ट्राचा कायापालट केलेला आहे. रस्ते, मेट्रो, रेल्वे, बसेस, लेडीजला अर्ध तिकीट STमध्ये महामंडळात STला अर्ध तिकीट केले, लाडकी बहीण योजना आणली. मराठी मुलांसाठी त्यांनी 12वीपर्यंत शिक्षण झालं त्यांना 6,000 8,000 रुपये द्यायची तयारी झालेली आहे. तर कुठलाही वर्ग खाली राहू नये अशी त्यांची इच्छा आहे, म्हणून हे त्यांनी हे ह्याच्यातनं तयार केलेले मनसुबे आहेत की महाराष्ट्र योग्य रीतीने पुढे जातो आहे असं दाखवायचं त्यांचं इच्छा आहे.
तुम्ही पक्के भाजपचे कार्यकर्ते दिसतात.
हो हो, मी पक्का भाजपाचा कार्यकर्ता आहे.
बरोबर. बघा, मुंबई कोणाची या कार्यक्रमात मला माहीत नसतं की कोण कोणाचा कार्यकर्ता, पण मी थेट रस्त्यावर जातो, मार्केटमध्ये जातो, लोकांशी बोलतो, लोकांच्या मनात काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न. आता हे इथे उभे आहेत, त्यांच्याशी बोल. नमस्कार, काय नाव तुमचं?
प्रकाश येडगे.
प्रकाश हेगडे. तुमचं नाव काय?
सचिन जाधव,
सचिन जाधव. गाव कुठलं आहे?
माझं चिपळूण.
चिपळूण. तुमचं?
रायगड.
रायगड. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, आता या सगळ्या योजना बघा, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, हे काय वाटतं हो? नुसतं निवडणुकांसाठी आहे की खरंच सरकार देईल पुढे?
आम्हाला तर 100% वाटतं की ही योजना चालणारच नाही. हे निवडणुकीचं पुरतं गाजर आणलेलं आहे असं आम्हाला तर खास वाटतंय.
असं का वाटतं पण?
तर ते निवडणुकीच्या तोंडावर आणलेलं आहे ते याच्या अगोदर पण आणू शकले असते ते.
हां, तुम्हाला काय वाटतं?
आता
हो, तेच आहे. निवडणुका आल्या का सर्वांना एक आमिष दाखवलं जातं गाजर म्हणा की चॉकलेट म्हणा, सर्वांना द्यायचं आणि नंतर मग तुमच्याकडे ज्या काय अगोदरच्या ज्या योजना आहेत त्याच राबवत नाही आहेत, त्याच कुठल्या हे नाही त्यांचा रेग्युलरायझेशन करत नाही आहेत, तर ते नवीन योजना आणून करणार काय? एक आता ह्या महिलांना म्हणजे बोलतात प्रत्येक महिला ही प्रत्येक घरामध्ये असते आणि ती आपल्या कुटुंबाला एक भाग पाडते एक समझोता करण्यामध्ये. म्हणून सर्वात पहिलं काय करायचं, महिलांना आपण टार्गेट करायचं, महिलांना खुश करायचं.
हां
एक नवीन स्ट्रॅटेजी आहे, ही एक जी नवीन स्ट्रॅटेजी आणली आहे, त्यांना आता वाटतं की ही नवीन स्ट्रॅटेजीमुळे आपण आता जिंकू किंवा आपण काहीतरी ह्याच्यात काहीतरी बदल घडवू.
हां.
कारण फोडाफोडीचं राजकारण किंवा अजून काही बरंच काही हे झालं, आता सर्व काय करून झालं, जनता समजून गेली आहे की आता काय नक्की चालू आहे. सर्व
मग हे जिंकतील, याचा फायदा होईल की नाही महायुतीला, एकनाथ शिंदेना, फडणवीस यांच्या पक्षाला, अजित पवार यांच्या पक्षाला?
ह्या अगोदर त्यांनी जे केलं त्याचाच लोकसभेत किती फायदा झाला? नाही झाला. सहारा घ्यावाच लागला. ते ते तिकडे ते ते बोलतात ना, ते देशाचं होतं राजकारण, लोकसभेचं होतं.
आता काय महाराष्ट्रात काय होईल,
महाराष्ट्रात बघा जनता कौलच देईल, उद्धव साहेबांच्या बाजूने देईल, नक्कीच देईल.
काय देईल का?
कारण सर्व जनतेला माहिती आहे की त्यांच्यावरती काय अन्याय आहे. त्यांचा पक्ष हा त्यांचा नाहीच आहे. एखादा पक्षात त्यांचा आज पूर्ण जनतेला माहिती आहे की आज शिवसेना हा पक्ष कुणाचा आहे, प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे. आज त्यांच्याकडून त्यांनी हिसकावून घेतला एक प्रकारे त्यांच्या.
पण हे अजूनही हे म्हणतात ते बरोबर आहे का? एकनाथ शिंदे तर नाही, एकनाथ शिंदे तर म्हणतायत की हा विचारांचा वारसा मी पुढे नेतो बाळासाहेबांचा.
ही कल्पना हे बघा, राजकारणी आहेत हे त्यांच्या पद्धतीने त्यांच्या माइंडप्रमाणे ते त्यांच्या हे बरोबरीने बोलू शकतात, परंतु ही शिवसेना ही आम्ही तळागाळातल्या लोकांनी वाढवलेली आहे आणि शिवसेना ही शिवसेनाच आहे, ती उद्धव साहेबांचीच असणार आहे आणि आमचं शिवसेनेलाच वोटिंग असणार आहे.
म्हणजे हे महाविकास आघाडीचे जे पक्ष आहेत, म्हणजे काँग्रेस म्हणतं की उद्धव ठाकरे काय चेहरा म्हणून चालणार नाही मुख्यमंत्री पदाचा.
ते कसं माहिती आहे का की ते राजकीय पक्ष एकमेकांवर पलटवार करतच असतात, त्याला आपण काय बोलू शकत नाही. आता तुम्ही मगाशी यांना विचारलात की ते लाडकी बहीण योजनेचं काय, तर त्यांच्या त्या BJPच्या आमदारांनीच काल न्यूजला सांगितलंय, आम्ही पाहिलं न्यूजला व्हायरल झालंय ते, काय ते महेश शिंदे का नाही नाही महेश शिंदेने सांगितलंय की लाडकी योजना ही आम्ही तुमच्यासाठी आणली आणि तुम्ही जर का आम्हाला वोट नाही दिलं तर मी तुमच्या त्या अकाउंटला आलेले पैसे आम्ही काढून घेऊ, अशी डायरेक्ट ही याला ही धमकी बोलतात.
राणा राणा राणा.
मग ते कशासाठी देता मग 1500 रुपये तुम्ही?
असं माझं वैयक्तिक मत आहे.
चला, खूप खूप धन्यवाद. धोबी तलावच्या या मार्केटमधून सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया मी घेतोय. आता काही आणखी. नमस्कार, नमस्कार. काय क्या नाम है आपका?
अर्जुन।
पूरा नाम क्या है?
अर्जुन कुमार।
अर्जुन कुमार. क्या करते हो ये बताओ?
मैं जॉब करता हूँ।
हाँ, जॉब करते हो. कहाँ जॉब करते हो?
घर में।
घर में. कितने लोग हैं घर में?
5-6 जने।
महंगा. अभी आप कुछ खरीदी करने आए, देखो कद्दू लिया आपने. महंगाई है क्या?
बहुत ज़्यादा महंगा है, 80 रुपये किलो।
अरे बाप रे. टोमेटो?
टमाटो भी 80 रुपये किलो है अभी।
अच्छा, लहसुन तो 200 पार कर गया.
200 पार कर गया। हाँ।
हाँ, तो ये सब महंगाई जब आप देखते हो तो क्या सोचते हो कि सरकार हमारे लिए काम करती है, लोगों के लिए?
सरकार अब उनकी जैसा, लेकिन गरीब लोग तो इसमें इतना महंगा में तो हो नहीं सकता है। हम लोग जॉब करने वाले आदमी 15,000 का महीना कमाने के लिए इतना महंगा कहाँ से खा सकते हैं।
हाँ। कोई नेता जब आता है वोट मांगने तो मैं ये करूंगा वो करूंगा, इसके ऊपर विश्वास रखते हो आप?
आप ये तो हम नहीं बता सकते भाई साहब।
कितने साल से हो मुंबई में?
मुंबई में 15 साल से हूँ।
उद्धव ठाकरे को जानते हो?
हाँ, जानते जानते हैं।
एकनाथ शिंदे को? देवेंद्र फडणवीस को?
नहीं, उनको, हाँ, उनको भी जानते हैं।
और शरद पवार को?
शरद पवार को भी जानते हैं।
राज ठाकरे को? इनमें से प्रकाश अंबेडकर को?
नहीं, इतना हम
इनमें से कौन ऐसा अच्छा लगता है कि भाई ये लोगों के लिए काम करता है, ऐसा एक
मैं मेरे को देखिए, हम यहाँ के रहने वाले हैं नहीं, लेकिन हमारे लिए तो सब अच्छे हैं।
हाँ। फिर भी 4-5 लोगों में से एक अच्छा ये भाई अच्छा लगता है.
तो मेरो अब मेरा बस इधर के रहने वाला, मैं तो अपना घर में रहता हूँ, काम करता हूँ, बिहार के रहने वाला हूँ।
राज ठाकरे का भाषण सुनते हो?
हाँ, सुनते हैं, लेकिन वो अच्छे लगते हैं।
वो अच्छे लगते हैं आपको?
अच्छा अच्छा।
अच्छे लगते हैं. राज ठाकरे मुख्यमंत्री बनने चाहिए क्या?
बनना चाहिए।
उद्धव ठाकरे?
वो भी बनना चाहिए, वो तो और इनको तो मैं पहचानते नहीं तो कैसे बताएं ये।
एकनाथ शिंदे? उद्धव ठाकरे और अच्छा होगा अगर बनेंगे तो. क्यों अच्छा होगा?
हाँ, बनेगा। अच्छा होगा, वो अभी ऐसा युवक है, उनका सोच कुछ अलग रहेगा।
हाँ.
हाँ।
चला, भाजी मार्केटमध्ये आता या ताई आहेत, या ताईंकडे मी जातोय. <clears throat> ओ साहब नमस्कार, नमस्कार. क्या नाम है आपका?
सर मैं तो कुछ नहीं बता सकता।
अरे बताओ, कुछ भी बताओ. चलो, महंगाई है क्या ये बताओ. ये महंगाई ऐसा लगता है थोड़ा महंगाई है?
ऐसे महंगाई तो है, बहुत महंगाई, ऐसे 40-50 भिंडी हो चुका है।
कितना है महंगाई? कम है, ज्यादा है? 40-50 पाव किलो.
हाँ हाँ,
तो ये नेता लोग कुछ कम कर, महंगाई कम करते कि नहीं?
वो तो नेता लोग को मालूम करना चाहिए कि कम कैसे करें।
अब ये भाई साहब को पता होगा कि धंधा कम हुआ है कि ज्यादा हुआ है. आइए, क्या नाम है आपका?
सद्दाम हुसैन।
सद्दाम हुसैन.
हुसैन।
हुसैन जी, कितने साल से ये काम करते हो?
5-6 साल से। कितना हुआ?
थोड़ा आगे आओ, थोड़ा, नहीं तो मुझे आना. हाँ,
200 और दे।
260 हुआ कैसे?
और देगा ना।
260 देखो. हाँ, चल,
260।
चला, यांच्या काही प्रतिक्रिया घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. नमस्कार, काय नाव तुमचं? अरे नाव काय तुमचं? मला सांगा, मार्केटमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा महागाई आहे का हो?
नहीं बाबा, जाओ।
क्या महंगाई लगती है आपको? चला चला, काही लोकांच्या या प्रतिक्रिया, थेट प्रतिक्रिया, लोकांची ओळख नाही काय नाही, अनेक लोकांशी मी बोलत असतो आणि या प्रतिक्रिया मी घेत असतो. आता हा इथे उभा आहे, याच्याशी मी बोलणार आहे. नमस्कार, काय नाव?
कृष्णा येडगे.
अच्छा, गाव कुठलं आहे?
रत्नागिरी.
रत्नागिरी. कधी कोकणचे लोक जास्त आहे का इकडे?
हा.
कुठल्या पक्षाचं काम करतात?
कोणत्याच नाही पक्ष.
नक्की? हो, कॅमेरा आहे. हा सर. बरं, मला सांग की आता निवडणूक आहे, लाडकी बहीण योजना आणली आहे सरकारने, चांगली आहे योजना?
माहीत नाही.
माहीत नाही? कसं काय, आपण तर TV बघतो, मोबाईलवर बघतो, आणि मराठी माणूस तर एकदम एकदम जोरात राजकारण करतो.
बघतो ना, मग रद्द झाली ना. नाही, बरोबर आहे.
हां,
मला नाही ते राजकारण आवडतच नाही पहिल्यापासून.
आवडत नाही? राज ठाकरेंचं भाषण आवडतं?
हा, राज ठाकरेच आवडतं, भाषण फक्त आवडतं. हां हां.
भाषण फक्त आवडतं, बाकी काय आवडत नाही. पण आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेमध्ये जो वाद सुरू आहे, मराठी माणसाचं नुकसान होतं त्यामुळे, कसं समजून सांग मला.
हां, होतंय ना. म्हणजे हे इकडून हे मुलं हे करतात, तिकडून अर्धे होतात, त्याच्यामुळे आपसापसामध्ये लढाई होतात, त्या मुलांच्या मध्येच भांडणं.
आपसापसामध्ये लढाई होते, मग याचा फायदा इतर पक्ष घेतात?
घेतात ना.
कोण कुठला पक्ष घेतात?
पक्ष पण घेतात, इतर लोक पण घेतात, परप्रांतीय.
परप्रांतीय घेतात.
हा.
मग राज ठाकरेंचं भाषण चांगलं असतं, खूप गर्दी होते, मग त्यांना मतं का पडत नाही? काय चुकतं, म्हणजे कुठे चुकतं त्यांचं?
बाबा, मी पहिलंच बोललो ना, पॉलिटिकलमध्ये मला इंटरेस्टच नाही, कशात चुकतात काय मला माहीतच नाही.
हां, तुमचा आमदार कोण आहे आता इथे?
कोणतं?
इथे
<laughs>
माहीत नाही. चला, तुझं नाव काय? नाव काय तुझं?
रमेश.
हां, रमेश.
रमेश.
काय गाव कुठलं आहे?
सांगली.
चांगली. काय करता तुम्ही?
माझा व्यवसाय आहे पडद्याचा.
पडद्याचं कुठे इथे करता की धोबी तलावामध्ये?
ते धोबी तलावमध्ये.
राहायला कुठे आहे?
सानपाडा, न्यू मुंबई.
नवी मुंबई. आता मी 2-3 प्रश्न घेऊन फिरतोय, बघितलं मार्केटमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेचा जो वाद झाला, मराठी माणसाचा या वादाचा इतर लोक फायदा घेतात?
100%.
कसं काय घेतात? तर दोघांची मतं वेगळी आहे,
दोघा भावांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा फायदा होतोच. आमचं एकच म्हणणं आहे की दोन्ही भावांनी एकत्र येऊन सर्व करावं, 100% मराठी माणूस पुढे जाईल.
पण एकत्र काय येत नाही तो?
ते आता त्यांनाच माहिती आहे, आता आपण नाही बोलू शकत ते. त्यांच्या आपापसात काय असेल.
एकनाथ शिंदेचं काम कसं आहे?
हो, ठीक आहे, चाललंय.
उद्धव ठाकरेंचं?
त्यांचं पण ठीक होतं, पण त्यांच्यावरती जरा कुरघोडी झाली.
हां, काही लोक म्हणतात कुरघोडी झाली, त्यांच्यावर अन्याय झाला.
चालू आहे.
एकनाथ शिंदे म्हणतात नाही नाही, हिंदुत्वाचा विचार जो आहे तो आम्हीच पुढे नेतोय, उद्धव ठाकरे तर नेत नव्हतं, ते काँग्रेसची त्यांनी हातमिळवणी केली. काय वाटतं एकूण, उद्धव ठाकरे चुकीचं आहे की एकनाथ शिंदे चुकीचं आहे?
नाही, हे आता आम्ही नाही
एक आपण जनरली ऐकून एक मत बनवत असतो ना आपण.
नाही, हे नाही मी बोलू शकत, पण तो त्यांचा प्रश्न आहे.
आता लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला 31 जागा मिळाल्या आणि महाविकास आघाडीला, महायुतीला कमी मिळाल्या. विधानसभेत असंच होईल की बदलेल?
100% काय तर चेंजेस होईल.
100% म्हणजे महायुतीला जास्त जागा मिळतील.
100%.
लाडकी बहीण योजना कशी आहे?
ते कॅन्सल झाली ना.
नाही, सुरू आहे ना. कोण म्हटलं कॅन्सल झाली? हे पण बोललं कॅन्सल झाली, पण कॅन्सल नाही झाली. कॅन्सल 1500 रुपये 17 तारखेला येणार आहे.
1500 रुपये तुम्ही द्याल आता, पण ते एवढे की असं नाही की 4 जण आहेत, 10 जण आहेत, 100 जण आहेत, लोकसंख्येवरती डिपेंड आहे.
हां
एवढा पहिला सरकार कर्जामध्ये आहे आणि ते आता जर अजून हे कर्ज मला नाही वाटत पॉसिबल होईल असं, पण झालं तर चांगली गोष्ट आहे.
हां, अच्छा. पण या सरकारवर, सरकारच्या योजनावर लोकांचा विश्वास आहे?
हा, ठेवणार ना, का नाही ठेवणार?
लोक ठेवतील.
ठेवणार, विश्वास हा ठेवणार, ठेवावाच लागणार.
या वेळेला कोण येईल?
विश्वास नसता तर कोणी फॉर्म पण भरले नसते.
हां, म्हणजे 2.75 कोटी फॉर्म आले.
हो.
चला, धोबी तलावाच्या या मार्केटमधून आणखी काही प्रतिक्रिया. साहेब नमस्कार, काय नाव तुमचं?
गणेश साळवे.
साळवे साहेब, गाव कुठलं आहे?
मी अहमदनगर.
अहमदनगर. मग इथे किती वर्षापासून आहे?
जन्मल्यापासून आहे.
जन्मल्यापासून. कसं बदललं हो हे सगळं धोबी तलाव आणि काय काय बदलत गेलं, काय बदलायचं अजून?
काय बदललं नाही, आहे तेच आहे, फक्त टावर वगैरे झालं पण तेवढंच आहे आणि दुसरं काय नाही.
हां, पण मराठी माणूस कुठं आहे की
आहे ना मराठी माणूस.
आहे ना?
मराठी माणूस कसं जाईन कुठं?
हां.
महाराष्ट्र आपला आहे, राहणारच.
आता मला सांगा, लाडकी बहीण योजना माहिती असेल, खूप जाहिरात होते, खूप प्रचार होतोय, कशी वाटते हो?
हां हां, ते बकवास आहे ते.
कशी काय बकवास आहे?
आता हे इलेक्शनचे पिरियड आहे, आचारसंहिता चालू होईल, मग ते बँड होईल सवाल, मग ते हे कायमस्वरूप चालणार नाही ते.
का असं का अविश्वास का तुम्हाला?
<laughs> विश्वास सरकारच तसं आहे, दाखवतो गुलाबजाम, देतो गुड.
हां.
सरकारच तसं आहे, काय करायचं?
मग आता विधानसभेला काय हे सरकार येईल की?
नाही येणार.
का नाही येणार? लाडकी बहीण, 3 सिलेंडर मोफत, मेट्रो, अटल सेतू.
हां, हे सर्व बोलण्या फक्त आहे, फक्त बोलणं.
हां
लाडकी बहीण, 3 सिलेंडर, हे सर्व फक्त बोलण्याकरता आहे, दुसरं काय नाही.
हां. अजितदादा म्हटलं देणार म्हणजे देणार.
नाही नाही नाही, अजित दादा
काल देवेंद्र फडणवीस असं म्हटलंय की भाऊबीज दिलेली आहे, परत घेत नाहीत भाऊबीज.
नाही नाही नाही, सर्व घेतात ते, राजकारण आहे, सर्वच घेतात, समजलं.
हां. हं, हं,
आणि अजित दादा, एकनाथ शिंदे, हे आता हे लोकांना माहिती आहे काय चीज आहे, समजलं.
हं, हं, हं,
जे जे सरकार होतं म्हणजे पक्ष होता ते त्यांचे नाही राहिले तर पब्लिकचे काय राहणार आहे?
हं.
असं आहे.
पण आता एकनाथ शिंदे असं म्हणतात की फक्त फेसबुकवर राहून काय सरकार चालवता येत नाही. उद्धव ठाकरेंनी फक्त फेसबुकवर काम केलं, आम्ही तर रस्त्यावर उतरून काम करतो.
नाही नाही, काय कोण काय काम नाही करत, काय नाही करत, समजलं. ह्याच्यापेक्षा पहिल्याचं राज्य चांगलं होतं की आज भाजी, ही भाजी बघा ना, एक भाजी तुम्ही घ्यायला जाईन तर कमीत कमी 200 रुपये किलो आहे. आता ते लॉकडाऊनच्या नंतर जे भाव वाढले ते काय कमी झालेच नाही. आणि काय बोलतात ना ते आजचे दिन.
चला, आता मला मी शेवटचा प्रश्न विचारतो, कुठल्या पक्षाचं काम करतो?
मी RPIचा आहे.
RPIचा आहे.
हां, आठवले गट, आठवले गट, आठवले गट.
कुठला गट? आठवले गट, कवाडे गट, गवई गट, किती गट आहे? आठवले गट आहे. आता तुम्ही आठवले गटाचे असून तुम्ही सरकारवर टीका करताय.
नाही, पण जे खरं आहे ते खरं आहे ना. भले आठवले साहेब माझे बॉस आहे, सर्व आहे, पण जे खरं दिसतंय लोकांना ते आहे ना. ठीक आहे, ओके.
चला, मुंबई कुणाची हा कार्यक्रम मी धोबी तलावमधून केला. मी तुम्हाला उद्या पुन्हा भेटणार आहे अशाच ठिकाणी, अशाच एका ठिकाणी. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलचा Vilas Athawale, news state Maharashtra.